नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी सार्वजनिक बांधकाम विभागाविषयी भरतीच्या अनुषंगाने काल झालेल्या पेपरमधले प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न सार्वजनिक बांधकामाविषयी आपणास भविष्यात होणाऱ्या एक्झाम एक्झाममध्ये याचा नक्कीच फायदा होईल. त्यासाठी आजच्या व्हिडिओमधले प्रश्न पाहणार आहोत काल झालेले. व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि यूट्यूब चॅनलला लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर सन अठराशे त्र्याहत्तर साली झाली सत्यशोधक समाजाची स्थापना. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, सन एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना श्यामजी कृष्णा वर्मा कृष्ण वर्मा यांनी केली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी शिव शिवाजी महाराज छत्रपती झाले? सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराज छत्रपती झाले. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, टिंबटिंब या ठिकाणी प्रथम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी स्थापन करण्यात आली. तर खरगपूर या ठिकाणी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सर्वप्रथम स्थापन करण्यात आली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना टिंबटिंब येथे करण्यात आली. कोलकाता या ठिकाणी भारतीय बौद्ध भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना करण्यात आली कोलकाता या ठिकाणी. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी कोणत्या कुठल्या देशामध्ये सुरू झाले? तर इंग्लंड या देशामध्ये सुरू झाले. न्यू इंडिया वर्तमानपत्र इंग्लंड या देशामध्ये सुरू झाले आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र टिंबटिंब हे होय. तर समाचार दर्पण हे पहिले वृत्तपत्र होय. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर लॉर्ड कर्झन या बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन या जनरल गव्हर्नरने केली आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, शिवरायांचे राज्याभिषेक कोणी केला? शिवरायांचे राज्याभिषेक गागाभट्ट गागाभट्ट यांनी केला. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, अठराशे एकोणतीस साली सतीची चाल बंद करणाऱ्या ग जनरल गव्हर्नरचे नाव काय आहे? लॉर्ड विल्यम बेंटिक असे नाव आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, इसवी सनाच्या आठव्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? तर राष्ट्रकूट या घराण्याचा उदय झाला. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसोबत कोणत्या तारखेत बुद्ध धर्म स्वीकारला? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली? हंटर आयोगच्या संदर्भात हंटर आयोगाच्या संदर्भात महात्मा फुले यांनी शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय? तर मालोजी भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, एकोणीसशे तीसच्या मुस्लिम लीगच्या कुठल्या अधिवेशनात कवी मोहम्मद इक्बालने मुस्लिम राष्ट्राची कल्पना मांडली? तर अलाहाबाद या ठिकाणी. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, इंग्रजासोबत तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता म्हणजे कोण? म्हणजे टिंबटिंब होय. तर या ठिकाणी हैदराबादचा निजाम. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी अठरा नंबरचा असा आहे, भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये भारतीय राजकीय असंस असंतोषाचे जनक कोणाला म्हटले जाते? भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये भारतीय राजकीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर लोकमान्य टिळक यांना म्हटले जाते असंतोषाचे जनक. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस नंबरचा असा आहे, भारत छोडो चळवळीमध्ये टिंबटिंब यांनी सातारा येथे प्रति सरकारची स्थापना केली. तर या ठिकाणी नाना पाटील यांनी प्रति सरकारची स्थापना केली भारत छोडो चळवळीमध्ये. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, शिवरायांनी वयाच्या कितव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली? शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, एकोणीसशे बेचाळीसच्या चळवे चले जाव चळव आंदोलनाचे महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणते शहर आंदोलनाचे केंद्र बनले होते? तर मुंबई हे शहर एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनाचे केंद्र बनले होते मुंबई हे शहर. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे, शिवराय स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? तर पहिले छत्रपती होते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कुठं होती? तर श्रीरंगपट्टण या ठिकाणी सातवाहन घराण्याची राजधानी होती. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, आर्याचे मूळ वसतिस्थानमध्ये आशिया हे होय या मताचे जोरदार समर्थन कोणी केले? मॅक्स मुलर यांनी केलेले आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, मुघल राजवटीमध्ये खालीलपैकी मुघल राजवटीमध्ये खालीलपैकी कोणाला जिंदापीर म्हणून ओळखले जात असे? तर औरंगजेब यांना जिंदापीर म्हणून ओळखले जात होते मुघल राजवटीमध्ये. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोठे ठरली होती? तर प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची छ प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली होती. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाले? तर सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या काळामध्ये हंगामी सरकार, ब्रिटिशांच्या काळात पहिले हंगामी सरकार स्थापन झाले सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या काळामध्ये. प्रश्न क्रमांक या डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे, स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? तर बहिर्जी नाईक हे स्वराज्य खात्याचे गुप्त गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, तानाजी मालुसरे यांनी कोणता किल्ला जिंकला होता? तर कोंढाणा हा किल्ला तानाजी मालुसरे यांनी जिंकला होता. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा. तर या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले बरोबर चतुर्सूत्री हे पर्याय योग्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण प्रश्न इतिहासाविषयी कव्हर केले आहेत, तर सामान्य ज्ञानविषयी प्रश्न पण आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.